परभणीचा विकास भारतीय जनता पार्टीच करू शकते असं मत भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी व्यक्त केलंय. मागील अनेक वर्षापासून परभणी विकासापासून कोसोदूर आहे, याला परभणीचे आमदार आणि खासदार हे जबाबदार आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आता परभणीचा विकास साध्य केला जाऊ शकतो असं मत भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी परभणी शहरातील एमआयडीसी परिसरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना आपलं मत व्यक्त केलंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परभणी विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीकडून ते इच्छुक उमेदवार म्हणून आहे असंही त्यांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जर संधी मिळाली तर केंद्रात आणि राज्यात देखील महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे परभणीच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणण्यात येईल आणि जिल्ह्यातील मूलभूत प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न केला जाईल असं देखील विजय वरपुडकर यांनी सांगितलं.
सभेबाबत जर आपण प्रतिक्रिया विचारत आहात त्याबद्दल माझं असं स्पष्ट मत आहे की आता जे जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांना त्यांच्या संस्था इतके भरपूर आहेत, प्रत्येक स्टेटमध्ये स संस्था असावी असं माझं वैयक्तिक मत. आणि त्यांचा तो स्वतःच्या घरचाच कारभार, मेडिकल कॉलेज हे सगळं ते संपलं जातं. त्यामुळं मला असं असं वाटतं की परभणी शहरावर त्यांचं दुर्लक्ष झालं. सतत त्यांना दहा वर्ष आमदार राहिले, साडेसात वर्ष ते सत्तेत होते. सत्तेत असताना सुद्धा आणि त्यांनीच उद्घाटन, त्यांच्याच मंत्र्यानं उद्घाटन केलेलं आजचं बस स्टँड ते अजूनही पूर्ण नाही. नटराज रंगमंदिरबद्दलही त्याच पद्धती आहे की संस्कृत सांस्कृतिक कार्यक्रम होत नाहीत. जो परभणीचा सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला सांस्कृतिक वारसा हा चालला गेला, कमकुवत झाला. ग्रामीण भागात बी फार काही नाही. त्याच पद्धतीनं जर शहराचं ही जी परिस्थिती आहे, खड्डे, एकही रोड बरोबर नाही, कॉन्ट्रॅक्ट काही फंड गव्हर्नमेंटचे आले, आता आम्ही पाहतो दोन अडीच वर्षापासून, तर ते फंडचे काम करू देत नाहीत त्या गुत्तेदारांना, त्यांच्यात डिस्टर्ब करतात. ठराविक त्यांच्या जवळच्याच गुत्तेदारांना कामं मिळतात, अडवाअडवी होती कामामध्ये. मग हा विकास कसा होईल?
आता एम I D सीचं सध्या मी अध्यक्ष असल्यामुळे मी एम I D सीचे पूर्ण रोड आणले, रोड पूर्ण करून घेतले, स्ट्रीट लाईटचे पूर्ण बसून घेतले.
हो. हं.
आता नाल्याचे काम चालू झालेले आहेत.
हं, हं.
हा विकास करणारा माणूस पाहिजे.
हं.
आमदार आणि खासदार यांच्या विकासाचं काही घेणं देणंच नाही. त्यांचं मेडिकल कॉलेज होतं, पण एखादी कोऑपरेटिव्ह संस्था या दोघांनी कधी कुठे टाकली का?
हं. नाही.
जिनिंगचं उद्घाटन केलं, त्याचं अजून पायाभरणी नाही, काहीच नाही आज दहा वर्षापासून. आमच्या मेडिकल कॉलेज दोन वर्षात तयार होतं.
मेडिकल कॉलेज स्पीडनं उभा राहिलं लवकर. कंप्लीट झालं.
मग हे बाकीचं काय? जर बाकी ह्या संस्था उभ्या केल्या असत्या तर निश्चितपणे युवकाला त्याचं प्राधान्य मिळालं असतं, नोकऱ्या मिळाल्या असत्या
भाऊ, शासकीय महाविद्यालय जे मेडिकल कॉलेज झाले, आज असाव्या तशा सुविधा नाहीत अजून. नांदेड औरंगाबादला पेशंट चालले तिथे.
ना. त्याच्यासाठी बराचसा आपला ग्रँड आता गव्हर्नमेंटनं सँक्शन केलेलं आहे.
हं.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज का रोखलं गेलं हे आपल्यालाही माहिती आहे सगळ्याला.
हं, हं, हं.
इव्हन ते कॅन्सल होण्याच्या ह्याच्यात होतं, पण आम्ही सगळे शिष्टमंडळ म्हणून दिल्लीला जाऊन आम्ही ते पुन्हा वापस करून घेऊन आलो.
हं.
आता श्रेय कोण बॅनर लावून घेत असेल ती गोष्ट वेगळी,
हं, हं.
परंतु ॲक्च्युअल भाजपच्या सरकारमध्ये ते तयार झालेलं आहे आणि त्याला सँक्शन मिळालेलं आहे, फंड्स पण आले, आता डेव्हलपमेंट चालू आहे.
हं.
सध्या I T आयच्या याच्यामध्ये ते कार्यक्रम चालू आहे,
हं.
तर हळूहळू त्याची डेव्हलपमेंट निश्चितपणे होईल. निधी आज डिक्लेअर होऊन जवळजवळ दीड ते दोन वर्ष व्हायला, मग रोखले कोण?
हो. हं.
हम्म.
हायकोर्टात गेलो कोण?
हं. पिटिशन दाखल पिटिशन दाखल.
त्याचं सुद्धा आपण जनतेने विचार करायला पाहिजे. नाही तर आतापर्यंत बरेचसे रोड त्याच्यात होत होते. इवन दर्गा रोड आहे, वांगी रोड आहे, तो सँक्शन आहे, त्याचे गव्हर्नमेंटचे फंड्स होते त्याच्यावर.
हं. हं. हं.
पण असे आडवाआडवी केलं, डेव्हलपमेंट हा विषयच नाही आहे ना त्यांच्याकडे.
हं.
विरोधी पक्षाकडे डेव्हलपमेंट हा विषयच नाही. आडवा आडवी करा आणि आपले फंड कसे वाढवायचे ते पहा, एवढाच विषय आहे. आपल्याला माहिती आहे जिंतूर रोड कोण अडवला होता, वसमत रोड कोण अडवला होता.
डी पी डी सीचे पैसे अडवले होते.
नाव इच्छुक घेत नाही, पण इथे डी पी डी सी तर फार छोटी, सहाशे सहाशे आठ आठशे कोटीचे रोडवर अडवलेले.
शेवटी.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.